अमरावती बस डेपो येथून एका अत्यंत महत्त्वाच्या वैद्यकीय उपकरणाची चोरी झाली आहे. ही कानाची मशीन एका 2 वर्षाच्या गरीब मुलाची होती, ज्याला 2 महिने आधी शासकीय योजनेतून मोठे ऑपरेशन करून ही मशीन दिली गेली होती. या मशीनच्या मदतीने त्याला ऐकण्याची आणि बोलण्याची क्षमता मिळाली होती. या मशीनीची किंमत सुमारे 5 लाख रुपये आहे, परंतु त्याचा उपयोग त्या मुलाच्या शिवाय दुसऱ्या कुणालाही होऊ शकत नाही. दुर्दैवाने ही मशीन चोरीला गेल्यामुळे त्या मुलाचे आयुष्य संकटात आले आहे. ऐकण्याची क्षमता हरवली तर तो बोलणेही शिकू शकणार नाही. ही मशीन त्याच्या संपूर्ण आयुष्यासाठी अत्यावश्यक असून मशीन मिळवण्यासाठी त्या कुटुंबाला पुन्हा आर्थिक किंवा वैद्यकीय मदत मिळणे फारच कठीण आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला असून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की जर कोणाला अशी मशीन सापडल्यास किंवा चोरासंबंधी कोणतीही माहिती मिळाल्यास ती तातडीने सिटी कोतवाली पोलीस स्टेशन amravati येथे कळवावी.